Hello friends, आपण वृत्तपत्रांमध्ये वाचलंच असेल की महाराष्ट्रात लवकरच जवळपास साडेबारा हजार पदांवर पोलीस भरती होणे अपेक्षित आहे. तर त्यालाच लक्षात ठेवून आम्ही तुमच्यासाठी पोलीस भरती दोन हजार वीस या परीक्षेच्या दृष्टीने उपयुक्त आणि मागील वर्षांचे प्रश्नसंच व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन येतोय. सध्या कोरोनामुळे आपण सगळेच घरी असणार, तर या वेळेचा सदुपयोग करून ही व्हिडिओ सिरीज बघा आणि जास्तीत जास्त सराव करा. आणि हे लक्षात ठेवा की ही जे साडेबारा हजार जागा आहेत यातनं एक जागा तर तुमचीच आहे असा स्वतःवर विश्वास ठेवा आणि अभ्यासाला लागा आणि आमचे पुढील येणारे व्हिडिओ बघत राहा. चला तर मग बघूया दोन हजार सतराच्या पोलीस भरती परीक्षेमध्ये विचारलेले काही महत्त्वाचे प्रश्न. तर पहिला प्रश्न आहे, कमलाचे वय सोळा वर्षापूर्वी एकोणवीस होते, तर ती किती वर्षांनी पासष्ट वर्षांची होईल? ठीक आहे, हा प्रश्न विचारलेला होता दोन हजार सतरा मध्ये. तर आपल्या आपण ह्याला जर आपल्या मेथडनी करत गेलो एक्स वगैरे अज्युम करून तर उत्तर येईलही, पण एवढंच आहे की त्यामध्ये आपल्याला त्याला आपल्याला सॉल्व्ह करायला वेळ लागेल. तर आपण कसं करणार आहे याला, कमलाचे वय सोळा वर्षापूर्वी एकोणवीस होते. सोळा वर्षापूर्वी जर तिचे वय एकोणवीस वर्ष होते तर मग आता प्रेझेंटमध्ये तिचे वय किती असेल? सिम्पली इथे आपल्याला सिक्स्टीन ऍड करायचं आहे, तर हे किती येणार? थर्टी फाईव्ह इयर्स. म्हणजे कमलाचे आजचे वय किती आहे? पस्तीस वर्ष. तर ती प्रश्नामध्ये काय विचारलंय, तर ती किती वर्षांनी पासष्ट वर्षांची होईल. म्हणजे आपल्याला काय करायचंय, सिक्स्टी फाईव्ह मधनं थर्टी फाईव्ह मायनस करायचं आहे, तर हे येईल थर्टी. म्हणजे ती किती वर्षांनी पासष्ट वर्षाची होईल? ती तीस वर्षानंतर पासष्ट वर्षांची होईल. हे आहे तुमचं उत्तर. नेक्स्ट आहे, रमेश व राजू यांच्या वयाचे गुणोत्तर इलेव्हन is to thirteen आहे. रमेशचे वय तेहतीस वर्ष असल्यास राजूचे वय किती? इथे आपल्याला रमेशचे वय दिलेले आहे आणि त्या दोघांच्या रमेश आणि राजूच्या वयामधला रेशो दिला आहे आणि आपल्याला काढायचा आहे राजूचं वय. त्यांचा रेशो लिहून घेऊया आधी. रमेश is to Raju आणि रमेशचे वय किती आहे? Thirty three years. तर काढायचं काय आहे? राजूचं वय. इथे बघायचं आहे याला कितीने मल्टिप्लाय केलं अकराला तर तेहतीस येईल. अकराला जर मी तीननी मल्टिप्लाय केलं तर तेहतीस येईल. सेम इथे पण तेच करायचं आहे, याला तीननी मल्टिप्लाय करायचं आहे तर इथे काय येईल? Thirty nine. तर म्हणजे राजूचे वय किती असेल? Thirty nine years.
दुसरा प्रश्न आहे, एक टाकी पहिल्या नळाने सहा तासात भरते व दुसऱ्या नळाने ती टाकी बारा तासात भरते, तर दोन्ही नळ एकाच वेळी चालू ठेवल्यास किती तासात टाकी भरेल? ठीक आहे, तर पहिल्या नळाने ती किती तासात भरते? सहा तासात भरते. ठीक आहे, सपोज आपण पहिल्या नळाला ए अजून करू आणि दुसऱ्या नळाने ती टाकी बारा तासात भरते, दुसऱ्या नळाला मी बी अजून करते, तर तिला किती वेळ लागतोय भरायला? बारा तास. तर आपण याचं आता एलसीएम घ्यायचं. एलसीएम तर माहिती असेल कसं घ्यायचंय. तर आता एलसीएम घेताना हे बघायचं की मोठा नंबर कोणता आहे, या दोघांमध्ये मोठा कोणता आहे? ट्वेल्व आहे. ठीक आहे, आणि ट्वेल्व हा सिक्सने डिवाइड होतो का? होतो. तर मग इथे येईल एलसीएम या दोघांचा ट्वेल्व. ठीक आहे, आणि आता आपल्याला डिवाइड करायचं आहे. ट्वेल्वनी सिक्सला डिवाइड केल्यावर किती येईल? टू. आणि ट्वेल्वनी ट्वेल्वला डिवाइड केल्यावर किती येईल? वन. आता या दोघांचं एडिशन करायचं आहे. Two plus one is three. आपल्या टाकीची जी कॅपॅसिटी आहे ती किती आहे? ट्वेल्व युनिटची आहे. ठीक आहे, तर ट्वेल्व डिवायडेड बाय ही जे आलं आहे थ्री, ट्वेल्वला थ्रीने डिवाइड करा तर किती येईल? चार. तर ही दोन्ही नळ जर आपण एकाच वेळेस चालू ठेवलं तर ती टाकी चार तासात भरेल. हे झालं तुमचं उत्तर. नेक्स्ट एक्झाम्पल बघू. पंधरा मजूर रोज आठ तास काम करून एक काम अठरा दिवसात पूर्ण करतात. तेच काम सोळा मजूर रोज नऊ तास काम करून किती दिवसात संपवतील? तर इथे आपण एक फॉर्म्युला यूज करू. मॅन, मजूर म्हणजेच मॅन इंटू तास म्हणजे our into दिवस दिले आहे म्हणून डे इक्वल्स टू सेम करायचं आहे. याला मी एम वन कन्सिडर करते, याला एच वन आणि याला डी वन, आणि इथे M two H two into D two. ठीक आहे, तर आपल्याला इथे कोणकोणती व्हॅल्यूज माहिती आहे? सगळ्यात आधी पंधरा मजूर रोज आठ तास काम करतात, तर पंधरा मजूर, मॅनची व्हॅल्यू काय झाली? पंधरा. ठीक आहे, आणि अवर्स किती गिवन आहे आपल्याला? एट. आणि डेज किती गिवन आहे? एटीन. इक्वल्स टू इथे किती गिवन आहे? Sixteen into and hours is given as nine into D two. तर आता इथे आपल्याला डी टू ची व्हॅल्यू काढायची आहे. तर इथे आपल्याला इथूनच क्रॉस करायचा, जे जे कट होत असेल, नाईन वनचा नाईन, नाईन टूचा एटीन, एट वनचा एट अँड एट टूचा sixteen and two two get cancel. तर डी टू ची व्हॅल्यू किती आली? फिफ्टीन. म्हणजे हे जे सोळा मजूर आहे हे नऊ तास काम करून पंधरा दिवसात काम संपवतील.
नेक्स्ट एक्झाम्पल बघूया. एका वस्तूच्या किमतीत सुरुवातीस वीस टक्क्यांनी कपात केली व नंतर दहा टक्क्यांनी वाढ केली तर मूळच्या किमतीत किती टक्क्यांनी फरक पडेल? इथे आपल्याला ना एक ट्रिक वापरायची आहे ज्याला आपण इंग्लिशमध्ये सक्सेसिव्ह मेथड म्हणतो. त्याच्यासाठी फॉर्म्युला हा असतो x plus y plus x x into y divided by hundred. ठीक आहे, तर इथे आपल्याला प्लस मायनस इन्क्रीज आणि डिक्रीजच्या हिशोबाने घ्यायचं आहे. ठीक आहे, आधी काय म्हटलंय, वीस पर्सेंटनी कपात केली म्हणजे ट्वेंटी पर्सेंट. ठीक आहे, आणि नंतर दहा पर्सेंटनी इन्क्रीज केलं म्हणजे plus ten percent plus x आणि वायची व्हॅल्यू काय आहे, याला एक्स कन्सिडर केलाय मी आणि टेनला वाय कन्सिडर केलाय, या दोघांचं मल्टिप्लाय करायचं divide by hundred. Zero zero will get cancel here आणि यांचं काही मायनस टेन आणि हा मायनस इकडे येईल, टू इंटू वन टू, तर व्हॅल्यू काय मायनस ट्वेल्व. आता हा जो मायनस आहे हा काय आपल्याला सांगतो की किंमत जी आहे ती बारा टक्क्यांनी कमी असेल. नेक्स्ट एक्झाम्पल बघू. एका वस्तूची किंमत सहाशे रुपये वरून सातशे पन्नास रुपये झाली तर तिच्या मूळ किमतीत किती टक्के वाढ झाली? सपोज एक कोणती वस्तू आहे ए, हिची आधी किंमत होती सहाशे आणि आता ही झाली आहे सातशे पन्नास रुपये, तर कितीनी वाढली आहे ही? दीडशेनी वाढली आहे, वन फिफ्टीनी. आणि आपण जे पण टक्केवारी किंवा जे पण काढतो पर्सेंटेज इन्क्रीज किंवा डिक्रीज ते इनिशियल व्हॅल्यूवर काढायची. इनिशियल प्राइस काय होती त्या वस्तूची? सहाशे रुपये इंटू हंड्रेड. कट करायचं, सिक्स टू जा ट्वेल्व अँड सिक्स फाय जा थर्टी, तर पंचवीस पर्सेंटनी वाढ झाली. नेक्स्ट एक्झाम्पल बघूया, जो ट्रेनवर बेस आहे, रेल्वेवर बेस आहे हा क्वेश्चन. याच्यामध्ये विचारलेला आहे एकशे तीस मीटर लांबीच्या एका पुलास ताशी छत्तीस किलोमीटर वेगाने जाणारी एकशे दहा मीटर लांबीची एक आगगाडी किती वेळात ओलांडेल? म्हणजे एक ट्रेन आहे, तिची पण लांबी दिलेली आहे आणि जो पूल आहे ज्याला ती ट्रेन क्रॉस करते आहे त्याची पण लांबी दिलेली आहे आणि आपल्याला ट्रेनची स्पीड दिलेली आहे. तर इथे आपल्याला वेळ काढायचा, म्हणजे ती किती वेळात त्याला क्रॉस करेल. तर आपल्याला एक फॉर्म्युला माहिती असतो की स्पीड इक्वल्स टू असतं डिस्टन्स डिवायडेड बाय टाइम. ठीक आहे, तर आपल्याला स्पीड गिवन आहे thirty six kilometre per hour and distance. आता आपल्याला इथे काय करायचं आहे, आता ती जी ट्रेन आहे ती क्रॉस करताय पूलला पण, म्हणजे पूलची पण लांबी आणि ट्रेनची पण लांबी, या दोघांचं आपल्याला एडिशन करायचं आहे. One thirty plus one hundred and ten divided by time आपल्याला माहिती नाही, तोच आपल्याला काढायचा आहे. ठीक आहे, तर आता इथे आपल्याला काय करावं लागेल, आधी तर हे जे किलोमीटरमध्ये आहे याला आपल्याला कन्वर्ट करावं लागेल. तर कन्वर्ट करायला आपण काय करू, thirty six into five by eighteen, म्हणजे हे सेकंडमध्ये कन्वर्ट होईल. ठीक आहे, into equals to one thirty plus one hundred and ten divided by three.
तर इथे कट करून घ्या. Eighteen two जा thirty six, five into two ten equals to one thirty आणि वन टेनचं पण एडिशन करून घ्या, तर हे काय येईल two forty divided by T. T इकडे घेऊन या, T will be equals to two forty divided by ten and zero zero will get cancel. तर T equals to twenty four, म्हणजे ती ट्रेन पुलाला चोवीस सेकंडमध्ये क्रॉस करेल. आता हा जो एक्झाम्पल आहे हा प्रॉफिट अँड लॉसवर बेस आहे. तर याच्यामध्ये काय विचारलेलं आहे, एका फ्रीजची खरेदी किंमत बत्तीस हजार रुपये आहे आणि जर तो फ्रीज पस्तीस हजार दोनशे रुपयास विकला तर त्याला किती टक्के नफा होईल. तर त्याची खरेदी किंमत किती आहे, बत्तीस हजार रुपये, ठीक आहे. आणि त्याला कितीमध्ये विकलं त्याने, त्याच फ्रीजला पस्तीस हजार दोनशे रुपयामध्ये, म्हणजे याला इथे कितीचा प्रॉफिट झालाय, तीन हजार दोनशे रुपयांचा इथे याला प्रॉफिट झालाय, ठीक आहे. आणि आता आता ही ओरिजिनल जी प्राइस आहे याच्यावरच आपण नफा किंवा तोटा काढतो. तर तीन हजार दोनशे ही माझी आलेली किंमत आहे, म्हणजे याला ही किंमत जास्त मिळालेली आहे. आणि डिवायडेड बाय याची जी ओरिजिनल प्राइस होती जी आहे बत्तीस हजार नी डिवाइड करून घ्यायचं आणि मल्टिप्लाय बाय हंड्रेड, कारण आपल्याला इथे टक्के काढायचं आहे. तर इथे कट करून घ्यायचं आहे, जे जे कट होत असेल, थर्टीन टू वन जा थर्टी टू, तर म्हणजे इथे याला दहा टक्के नफा झालाय. नेक्स्ट एक्झाम्पल बघू. एका कामासाठी आठ मजुरांना सतराशे साठ रुपये द्यावे लागले तर वीस मजुरांना किती मजुरी द्यावी लागेल. आठ मजुरांना किती द्यावी लागते आहे, सतराशे साठ, तर एका मजुराला किती द्यावी लागेल, इथे डिवाइड बाय एट केलं तर काय येईल, एट टू जा sixteen and again eight two जा सिक्स्टीन झिरो, ठीक आहे. म्हणजे एका मजुराला दोनशे वीस रुपये द्यावे लागतील. तर हेच वीस मजुरांना किती द्यावे लागेल, इथे वीसने मल्टिप्लाय करून द्या आणि इथे पण वीसने मल्टिप्लाय करून द्या. बावीस इंटू दोन किती असतात, चौवेचाळीस, आणि हे दोन शून्य इथे लावून घ्या, म्हणजे वीस मजुरांना चार हजार चारशे रुपये द्यावे लागतील. एज एज प्रॉब्लेम आहे. काय म्हटलं याच्यात, नामदेव व त्याची आई यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर टू is to five आहे. नामदेवच्या जन्माच्या वेळी त्याच्या आईचे वय सत्तावीस वर्ष होते, तर नामदेवचे आजचे वय काढायचे. आपल्याला या दोघांचे आजचं वय दिलेलं नाही आहे, पण त्यांच्या आजच्या वयाचा रेशो दिलेला आहे. इथे नामदेव आणि नामदेवची आई यांचा रेशो किती गिवन आहे, टू is to five, ठीक आहे. हा प्रेझेंट रेशो आहे यांचा, पण आपल्याला यांचं प्रेझेंट वय नाही माहिती, आत्ताचं वय. तर आपण काय करू यासाठी या दोघांचा डिफरन्स बघू. या दोघांच्या रेशोमध्ये डिफरन्स किती आहे, तीनचा डिफरन्स आहे, ठीक आहे. आणि तीनचा डिफरन्स आणि हे आपल्याला ट्वेंटी सेवन गिवन आहे, तर ही थ्रीची व्हॅल्यू ट्वेंटी सेवन झाली, तर वनची व्हॅल्यू किती होईल? नाईन. तर इथे आपल्याला काय करायचं आहे, रेशोमध्ये सिम्पली मल्टिप्लाय करायचं आहे नाईननी दोघांना. तर नाईन टू जा एटीन आणि नाईन फाय जा फोर्टी फाईव्ह, म्हणजे नामदेवचे वय किती आहे आत्ताचे? अठरा. आणि जर क्वेश्चनमध्ये विचारलं की नामदेवच्या आईचे आत्ताचे वय किती असेल तर त्याचं उत्तर काय येईल? पंचेचाळीस वर्ष. ठीक आहे. आता हा एक क्वेश्चन घेतला आहे जो रिझनिंगवर बेस आहे. हा पोलीस भरती दोन हजार सतरामध्ये विचारलेला प्रश्न आहे. तर बघूया काय विचारलं या प्रश्नामध्ये. सचिन अनिलच्या डावीकडे बसलेला आहे आणि रमेश अनिलच्या उजवीकडे बसला आहे आणि सचिन आणि रमेशच्या मध्ये चेतन बसला आहे, तर सर्वात डावीकडे कोण बसलेला आहे? तर डायग्राम वाईज आपण बघू आधी. सपोज इथे सचिन अनिल बसला, इथे सपोज अनिल बसलाय. अनिलच्या डावीकडे म्हणजे अनिलचा डावा साईड हा झाला आणि उजवा साईड हा झालाय. ठीक आहे. तर अनिलच्या डाव्या साईडला कोण बसलेला आहे? सचिन बसलेला आहे. आणि रमेश अनिलच्या उजव्या आणि उजव्या साईडला रमेश बसलेला आहे. आणि सचिन आणि सुरेशच्या मध्ये सुरेश इथे बसला असेल तर या दोघांच्या मध्ये कोण बसलेला आहे? चेतन. ठीक आहे. तर आता काय विचारलेलं आहे, सर्वात डावीकडे कोण बसलेला आहे? सगळ्यात डावीकडे कोण बसलेला आहे? सुरेश. तर याचं उत्तर काय येईल? सुरेश. दुसरा प्रश्न बघूया. आता हा डायरेक्शन बेस आहे. याच्यामध्ये विचारलं आहे, एक व्यक्ती त्याच्या घरापासून उत्तरेकडे पाच किलोमीटर चालत गेला, तेथून तो उजवीकडे वळला आणि सतरा किलोमीटर चालत गेला आणि पुन्हा उजवीकडे वळून पाच कि पाच किलोमीटर चालला, तर त्याचे घरापासून नेमके स्थान कोणते? तर आधी आपण आपले डायरेक्शन्स लिहून घेऊ. हे इथे नॉर्थ, इथे वेस्ट, इथे ईस्ट आणि इथे साऊथ. ठीक आहे. तर आधी काय म्हटलं आहे, सपोज त्याचं घर इथे असेल, ठीक आहे, तर तो काय उत्तरेकडे पाच किलोमीटर गेला, म्हणजे हा पाच किलोमीटर गेला इथे उत्तरेकडे आणि तेथून तो उजवीकडे वळला, उजवीकडे म्हणजे या साईडला आणि डावीकडे म्हटलं तर या साईडला, तर उजवीकडे वळून तो सतरा किलोमीटर गेला, तर ही व्हॅल्यू झाली तुमची इथे सतरा किलोमीटर. आणि पुन्हा तो उजवीकडे वळून पाच किलोमीटर गेला. आता इथे हा डावा साईड होईल आणि हा उजवा साईड होईल, तर इथे तो पाच किलोमीटर चालला. तर आता काय विचारलंय, त्याचे घरापासून नेमके स्थान कोणते? तर जर त्याचं घर इथे असेल आणि तो आता इथे आहे तर याचं हे कोणत्या डायरेक्शन मध्ये आहे, तो आता पूर्वेकडे म्हणजे ईस्ट साईडला, आणि यांचं डिस्टन्स किती असेल, या दोन लाईन पॅरलल आहे, तर याचं डिस्टन्स असेल सेव्हन्टीन, म्हणजे तो पूर्वेला सतरा किलोमीटरवर आहे त्याच्या घरापासून. ठीक आहे.
दुसरा प्रश्न बघूया. अनिल हा सुनीलपेक्षा उंच आहे परंतु रमेशपेक्षा कमी उंच आहे. सुनील हा सचिनपेक्षा उंच आहे परंतु सचिन हा प्रवीणपेक्षा उंच आहे. तर सर्वात उंच कोण? आधी तर आपण एक एक सेंटेन्स वाचून घेऊया आणि त्यानुसार स्ट्रक्चर करूया. जसं इथे म्हटलेलं आहे अनिल हा सुनीलपेक्षा उंच आहे, तर जर हा अनिल असेल तर हा सुनीलपेक्षा उंच आहे म्हणजे सुनील लहान असेल. अनिल हा सुनीलपेक्षा उंच आहे परंतु रमेशपेक्षा कमी आहेत म्हणजे रमेश अनिल पे अनिलपेक्षा मोठा असेल. आणि सुनील हा सचिनपेक्षा उंच आहे. हा जो सुनील आहे हा सचिनपेक्षा उंच आहे, ठीक आहे. आणि परंतु सचिन हा प्रवीणपेक्षा उंच. आता हा जो सचिन आहे हा पण प्रवीणपेक्षा उंच आहे. तर इथे काय विचारलंय, सर्वात उंच कोण आहे? तर आता या डायग्राम मध्ये आपल्याला सगळ्यात उंच कोण दिसतंय? रमेशच दिसत आहे. तर तुमचं उत्तर काय येईल? रमेश.